हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. चला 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 तर पाहूया कुणाची तर पूजा असेल, सकाळचे देवपूजेची भांडी तुम्हाला कुणाला घासायची असतील तर कशा पद्धतीने ते स्वच्छ करायचं. एकदम पहा किती लखलखणारे पितळाचे भांडे असो किंवा तांब्याचे असो, एकदम छानपैकी निघाले. त्याची ट्रिक पाहूया आपण कशा पद्धतीने हे भांडे स्वच्छ केले कमी वेळेमध्ये छानपैकी. हे आहे हे लिक्विड, तुम्ही पितांबरीचे कोणचेही लिक्विड घेऊ शकता किंवा पितांबरीही घेऊ शकता, पण हे ते मी ह्या लिक्विडचा वापर केला आहे. खूप छानपैकी ह्या लिक्विडने अगोदर काय करायचे, सर्व भांड्यावरती थोडेसे चोळून घ्यायचे व नंतर एका कॉटनच्या कपड्याने हे सर्व पुसून घ्यायचे, कारण की ते पुसले की एकदम भांडे चकाचक होतात व आपल्याला सर्व साईडने पितळाचे कोणचंही भांडं असो, हांडा असो किंवा देवाची भांडी असो, आपल्याला स्वच्छ करण्यासाठी लखलखणाऱ्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने सर्व लिक्विड त्या भांड्याला चोळून घ्यायचे व कॉटनच्या कपड्याने ते साफ करून घ्यायचे. म्हणजे तुम्ही स्वतःही पाहू शकता की कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. एकदम लख्ख असे आपले पितळाचे देवाचे भांडे किंवा तुम्ही घरात पितळाचे भांडे वापरत असाल तर बिगर झंझटचे हे सर्व भांडे स्वच्छ होतील. समय तेही केले ते स्वच्छ. नंतर हे ताट आहेत देवाचे, तेही आपण पाहणार आहोत की लिक्विडने कशा पद्धतीने स्वच्छ करायचे. व एक वडीही आहे साबणाची, म्हणजे आपल्याला पितळाचे भांडे स्वच्छ करण्यासाठी त्याचाही मी दोन पद्धतीने तुम्हाला वापर करून दाखवणार आहे. पा पा हे लिक्विड टाकले की किती स्वच्छ ताट लगेचच चोळायला लागले की व्हायला लागलं आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचे लिक्विड तुम्हाला पितांबरी हाताला खरखर करीत असेल तर ह्या लिक्विडचा वापर करून तुम्ही छानपैकी पितळाचे भांडे ल चमकवू शकतात. अजिबात कष्ट नाही की फक्त हाताने आपल्याला ते भांडे सगळीकडनं लावून घ्यायचे व नंतर एका कॉटनच्या कपड्याने पुसून काढायचे व नंतर आपल्याला स्क्रब पाण्याने न धुता साबणाने ते थोडेसे स्क्रबने धुवून काढायचे व नंतर कपड्याने साफ करायचे. एकदम लख्खपैकी आपले भांडे तयार होते स्वच्छ. कमी वेळेत खूप सारे भांडे, अर्धा तासाच्या वेळात हे सर्व भांडे स्वच्छ करून झालते. समई, दोन समई, एक देवाचा दिवा छोटासा, ह्या तीन थाळी अर्ध्या तासाच्या आतमध्ये स्वच्छ झालते. अजिबात झंझट करायची नाही किंवा हाताला कष्ट न देता हे सर्व भांडे चकाचक होतात. तुम्ही स्वतः रिझल्ट पाहू शकता की कशा पद्धतीने हे भांडे स्वच्छ केले आहेत. अशा प्रकारे लिक्विड लावून घ्यायचे व कॉटनच्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे. पूर्ण कॉटनचा कपडा काळा पडतो. पहा तुम्ही की कशा पद्धतीने हे लिक्विडचे काम एकदम सोप्या पद्धतीने होते.
अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ तेही मला नक्कीच सांगा. तुमची तर पूजा असेल किंवा लग्न समारंभाचा कार्यक्रम असेल, कोणत्याही पूजेसाठी आपल्याला हे असे पितळाचे तांब्याचे भांडे लागतात. त्यासाठी हे लिक्विडचा तुम्ही नक्कीच वापर करा. कशा पद्धतीने ह्या लिक्विडचा वापर करून छानपैकी भांडे स्वच्छ केले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने भांडे स्वच्छ करू शकता. पूर्ण काळे ह्या कपड्याला लागते. आपण जेव्हा लिक्विड लावतो तेव्हा हे एकदम स्वच्छ व चकाचक होऊन जाते. तुम्ही अशा पद्धतीने भांडे स्वच्छ करून पहा. कमी वेळेत व कमी झंझटमध्ये हे भांडे स्वच्छ होते. नंतर लिक्विड झाल्यानंतर एक साबणाची वडी आहे, त्याचाही वापर करून पहा. हे बाजारात कुठेही दुकानात तुम्हाला उपलब्ध भे भेटू शकते. लिक्विडचा व ह्या साबणाच्या वडीचा दोन्हीचा वापर करून मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या वडीमध्ये थोडेसे आपल्याला चुरा घ्यायचा व तेल टाकून ही सर्व जी आपण साबणाची वडी आहे ती त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण ताटाला चोळून घ्यायची. म्हणजे ती स्टेप आहे, फक्त दोन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवले आहे की दोन वेगळ्या प्रोडक्टचे कशा पद्धतीने भांडे पितांबरीचा न वापर करता एकदम स्वच्छपैकी भांडे आपले तयार होते. सेम तीच प्रोसेस आहे, फक्त वडी कट करून घ्यायची व आपले खोबरेल तेल असेल ते त्याच्यावरती घालायचे. कोणतेही खोबरे तेल असो, तुम्ही पितांबरीचे भांडे पितळाचे व तांब्याचे स्वच्छ करण्याचे लिक्विड किंवा वडी मागा, दुकानदार तुम्हाला नक्कीच देतील, कारण की हे सर्व सर्वत्र उपलब्ध आहे. पितांबरी ही हाताला खूप खरखर केली की हातालाही त्रास होतो. हे एकदम स्मूथ आहे, अजिबात हाताला त्रास होत नाही ह्याने. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ह्याचा वापर करून पहा. एकदम छानपैकी आपले हे भांडे स्वच्छ होते. तुम्ही अशा पद्धतीने देवाचे भांडे स्वच्छ करू शकता, अगदी कमी वेळेत व झटपट होतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ तेही सांगा. चला तर पाहूया पुढे कशा पद्धतीने हे भांडे स्वच्छ केले व ते एकदम लख्ख प्रकाशाने कसे चमकले तेही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताल की किती वेळातच हा पूर्ण एडिट केलेला व्हिडिओ नाही की काय नाही, फक्त आवाज स्किप केला. हा लाईव्हमधला व्हिडिओ आहे की एकदम सोप्या पद्धतीने व झटपट होणारे हे काम आपले न त्रासदायक आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे करून पहा, एकदम सोपे व झटपट होणारे. आपल्याला हाताला पूर्ण हे काळे लागते, कारण की जो काळपटपणा चढलेला असतो तो अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्याने साफ करून घ्यायचा. तुम्ही स्वतः पाहू शकता की कपड्याला किती काळं लागलं आहे. म्हणजे हे जे पितांबर पितळाच्या तांब्याच्या भांड्यावरती जे थर येतात ते बरोबर त्या लिक्विडने निघून लगेच पूर्णपणे भांडे स्वच्छ होते. फक्त आपल्याला साफ करून ठेवण्यासाठी साबणाचा व घासणीचा वापर करून नंतर ते भांडे स्वच्छ धु पुसून ठेवायचे आहे. एकदम छानपैकी हे भांडे स्वच्छ झाले आहे. नंतर अशा पद्धतीने साबण लावून थोडेसे घासून घ्यायचे व एकदम छानपैकी आपले भांडे तयार होते. जे लिक्विड लागलेले असते त्यासाठीच आपल्याला फक्त हे साबणाचा वापर करून त्याच्यावरचे राहिलेले लिक्विड आपण साबणाने स्क्रबच्या साहाय्याने ते क स्वच्छ करून घ्यायचे व स्वच्छ पाण्याने धुवून नंतर कापडाने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही साफ करू शकता. एकदम झटपट होणारे हे आपले काम बिना त्रासदायक आहे. कुणीही अगदी लहान मुलेही सहजरित्या करू शकतात. पितळाचे व तांब्याचे भांडे घासायचे म्हणले की सर्वांना कंटाळा येतो, पण ह्या लिक्विडमुळे खूप आसानी सहजरित्या हे भांडे स्वच्छ होते. तुम्ही स्वतः पाहू शकता किती लकाकी आली आहे ह्या भांड्याला. तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.